हे काय चाललं आहे? आपण कुठे आलो आहोत? हो, तुम्ही बरोबर आला आहात. अशीच होणार आहे आपली रेसिपी. अगदी गुबगुबीत टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा करायच्या, ते सुद्धा ह्या साध्या पुऱ्या नाही बरं का, मसाला पुरी आहे. तर चला पटकन जाऊन आपल्या स्पेशल रेसिपीच्या चॅनलवरती जाऊया आणि पटकन जाऊन बघूया प्रीती स्पेशल रेसिपी, म्हणजे प्रीती स्पेशल किचनवरती आपण आपली स्पेशल रेसिपी बघूया, जी अगदीच चमचमीत सुद्धा आहे, झटपटसुद्धा आहे आणि चविष्टसुद्धा आहे, स्वादिष्ट आहे. चहासोबत पुरी कोणाला आवडत नाही? प्रत्येकालाच आवडतं. ॲज अ बी अ इंडियन आपल्या सगळ्यांनाच फेवरेट बेत असतो चहा आणि पुरी. ते कोणत्याही प्रांतातला असेल, कोणत्याही विदर्भातला असेल किंवा कोणत्याही राज्यातला असेल. तर मस्तपैकी धोधो धोधो पाऊस पडतो आणि त्याच्यात गरमागरम मसाला पुरी आणि मस्तपैकी आलं घातलेला चहा, जिंजर टी. तर चला असा मस्तपैकी झटपट होणारा बेत करूया. ह्या मसाला पुरी तुम्ही तुमच्या टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी, अगदी लहान मुलं असले तरी ही मसाला पुरी त्यांच्या टिफिनमध्ये दिला ना, अगदी मस्त गुटू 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 खात राहतात मुलं आणि अगदीच टिफिन संपून येतील. तर चला असं मस्तपैकी झटपट होणारी मसाला पुरी बघूया. लहान असो किंवा मोठे असो, सगळ्यांनाच आवडणारी आणि सगळ्यांची पोटभरीची, तीसुद्धा झटपट स्वादिष्ट अशी मसाला पुरी कशी करायची, अशीच गुबगुबीत फुगेल आणि खमंग खुसखुशीत होईल. त्याच्यासाठी घेतलं मी 3 वाटी गव्हाचं पीठ. आपल्याला रेग्युलर जे पीठ असतं गव्हाचं ते घ्यायचं आहे. पाव कप किंवा पाऊण वाटी अशी रवा घेतलेला, बारीक रवा, ठेचा घेतलेला आहे, मिरची आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणचा. तर अजून काय काय लागणार आहे तेही बघूया. इथं घेतले मी भरपूर असे सुके काय मसाले, मिक्स हर्ब घेतलेले सगळ्यात प्रथम. मग धने जिरे पावडर जे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली, लाल तिखट, नॉर्मल तिखट घेऊ शकता किंवा काश्मीरी घेतली तरी चालेल. हळद घेतलेली पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, धने जिरे पावडर 1 चमचा, मिक्स्ड हर्ब 1 चमचा, तीळ 2 चमचे आहे, ओवा घेतलेला आहे 1 छोटा चमचा आणि पाव चमचा हिंग घेतलेली. आणि जसं मी मीठ दाखवलं चवीनुसार मीठ अर्धा चमचा आणि तीळ घेतलेले 2 चमचे. तीळ अजिबात स्किप नका करू आणि मिक्स्ड हर्बसुद्धा मिक्स नका करू, नक्की घ्या तीळ आणि मिक्स्ड हर्ब. पुरी आपल्या रेडी आहे. चला आता बघूया कृती कसं काय करायचं ते. इथं 3 वाटी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही परात घ्या, बोल घ्या, काही घ्या, त्याच्यात रवा, गव्हाचं पीठ जसं मी प्रमाणात सांगितलं ते, आपले सुके मसाले, तिखट, मीठ, धने जिरे पावडर, हिंग, हळद आणि काय सांगितलं मिक्स्ड हर्ब आणि हिंग मस्ट आहे, ठेचा आणि तिखट वगैरे घेतलं आपण. आता हे सुक्कं पीठ लागणार आहे, तूप लागणार आहे 2 चमचे, ते राहून गेलेलं तूप 2 चमचे. इथं तेलचं मोहन नाही घालायचं आहे तुम्हाला, कारण की खुसखुशीत नाही होणार, मग त्या कडक होतील पुऱ्या. अगदी खुसखुशीत छान करंजीसारख्या पाहिजे, फ्लकी खुसखुशीत, तर तूपच घाला. आणि तूपसुद्धा विरघळलेलं नको आहे, वितळलेलं नको आहे आपल्याला, असं मस्तपैकी दाटसर तूप हवं आहे.
थोडक्यात म्हणजे रूम टेम्परेचरवरचं तूप हवे अगदी 2 चमचे. छानपैकी मळून घ्यायचं. नॉर्मल आपलं पीठ मळतो अगदी तसं. पाणी किती घेतलेलं आहे ग्लासामध्ये, अर्धा ग्लासच्या वरती म्हणजेच पाऊण ग्लास मी पाणी घेतलेलं. आता त्याच्यातून किती लागतं आणि किती वाचतं हे तुम्हाला सांगते. 3 कप पिठासाठी किंवा एक साधारण वाटी कोणती घ्या तुम्ही घरातली रेग्युलर, तर 3 कप पीठ होतं गव्हाचं आणि अगदी पाव कप असं रवा होता. अगदी 2 मोठे चमचे म्हटलं तरी चालून जाईल आणि किंवा छोटे 4 चमचे रवा आणि बाकीचं आपलं तिखट मीठ आपल्या चवीनुसार. अगदी लहान मुलं असले तरी जास्त काही तिखट होत नाही, खूप छान खमंग खुसखुशीत होतात. आणि बघा ना की ह्या प्रकारे ट्राय करा. अगदी असं छान मूठ देऊन घेतलं याला मी, जास्त ह्याला मूठ वगैरे सध्या नाही दिली मी, तुम्ही बघू शकता. आणि बऱ्याचपैकी एक कमेंट येते की हे जे सेलिब्रिटी वगैरे असतात जे फूड ब्लॉग करतात किंवा रेसिपी ब्लॉग, तर त्याच्यामध्ये काय करतात, या हे जे कृती मी करते ना आता, म्हणजे पीठ काढणं हाताला लागलेलं ते दाखवत नाही. ते काय धुतात का नाही, हे मला DMमध्ये आलेलं, हे तुम्ही हात धुतात का, म्हणजे इतकं पीठ तुम्ही वेस्ट करता का, तर नाही, त्यामुळे दाखवलं. हात आपले स्वच्छ असतो, आपण पीठ मळतो आणि तेच पीठ आपल्या हाताला लागतं, तर ते काढण्यात काहीच वाव नाही, ते वापरा, काढून हात धुवू नका, कारण की पीठसुद्धा महागाचं आहे आणि आपले हातसुद्धा स्वच्छ आहेत. सो आता इथं अगदी पाव ग्लास म्हणजे एक अर्धा कप पाणी जे आहे ते लेफ्ट राहिलेलं आहे, म्हणजे टोटल मला इथं लागलं अर्धा ग्लास पाणी, म्हणजे 1 कप पाणी लागलं इतकं पीठ मळण्यासाठी. आता या पिठामध्ये योग्य प्रमाणात पुऱ्या किती होतात ना त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. ते जे जे काय तूप शिल्लक राहिलेलं ते मी पूर्ण पुसून घेते या पिठाला आणि अगदी 10 मिनटं मी रेस्टला ठेवलं, जसं मी मगाशी 10 मिनटं बाजूला गेलेलं, 10 मिनटं त्याला आराम दिला थोडं पिठाला आणि आता त्याला मस्तपैकी तिंबून घ्यायचं किंवा मूठ देऊन घ्यायचं. आता बघा फ्लॅट करायचं आणि परत त्याला घडी घालायची, परत फ्लॅट करायचं, परत घडी घालायची. असं आपल्याला हे पीठ जे आहे ते कमीत कमी 3 ते 4 वेळा मूठ द्यायची आहे आपल्याला ह्याला आणि परत त्याला एकत्र करायचं, परत मूठ द्यायची, परत एकत्र करायचं. फ्लॅट अँड फोल्ड हे मेथड म्हणतात त्याला. आता 3 ते 4 वेळा झालं आहे. आता परत ती जी तुपाची वाटी होती ना, वाया काही जायला नको, तर ती तुपाची वाटी होती ती छान पुसून घेतली. आता परत हे जे तूप आणि हे जे पीठ आहे ते छान मिक्स करूया आणि अशा प्रकारे आपण छानपैकी याला मूठ देऊन घेतलेलं आहे. मूठ देऊन घेणं म्हणजे काय, तर ते चिकणं पीठ करणं म्हणतो ना आपण, ते असतं हे इवन पीठ करणं म्हणतो आपण तसं. आता ह्या पिठाचे मी हुंडे काढत आहे, तर एका पिठाचे मी 2 केले, परत 2चे 4 केले, आता 4चे मी परत 8 करणार आहे आणि 8चे मग 16 करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही एकसारखे सगळे हुंडे करू शकता. जसं मी डिवाईड करायचं तसं तुम्ही बघा आणि त्या प्रकारे आपण रोल करूया. 2चे 4, 4चे 8 आणि 8चे 16. आता 16चे 20ही होतील, ते कसे होतील ते दाखवते मी पुढे.
पण पर्टिक्युलर इथं मी 16 हुंडे केलेले आहेत. हुंडे म्हणजे जे आपले गोळे असतात ते. तर चला आता इथं सुक्कं पीठ लागणार आहे, जसं मी सांगितलं गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे सुक्कं. तुम्हाला हवं तर मसाला पुरीमध्ये तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, बट मी पूर्ण मैदा नाही म्हणणार तुम्हाला, कारण की पूर्ण मैदा घेतला ना तर खूप तेलकट होतात, मैदा खूप तेल पितं. त्यामुळे गव्हाचं पीठ घ्या आणि जर तुम्हाला मैदा हवाच असेल तर अर्धा पीठ आणि अर्धा मैदा घ्या, म्हणजे 1.5 कप मैदा आणि 1.5 कप गव्हाचं पीठ, ह्या रेशो घेतला तरीही चालून जाईल. पण फुल मैदा घेतला ना तर अगदी बाजारासारखे आणि खूप ते तेल पितात, मैद्याच्या पुऱ्या ज्या आहेत ते बऱ्यापैकी तेल पितात आणि चिवी होतात खूप. तर हे बघा आता इथं टोटल झाले 16, 8 आणि 8 16 झाले. आता या 16च्या 20 कसे होतील तेही तुम्हाला सांगणारच आहे पुढे जाऊन मी. तर चला आता प्रिपरेशन करूया पुऱ्या करण्यासाठी. तर सगळ्यात प्रथम लगेच पहिली पुरी लाटतानाच आपल्याला जे बेसिक तयारी ती करून घ्यायची, ताट वगैरे काढून घ्यायचं, ज्याच्यामध्ये आपण पुऱ्या कापून ठेवूया. कापून ठेवूया म्हणजे मी कापण्यासाठी एक वाटी नाही घेतली, एखादा असा वाटीच्या आकाराचा डब्बा घेतलेला आहे. झाकण वगैरे घेतलं ना तर झाकणाची हाईट कमी असेल ना तर ती त्या पिठामध्येच मिक्स होतं ते झाकण, त्यामुळे असं खोलगट म्हणजे डीप उंच असा डब्बा घ्यायचा किंवा वाटी घ्यायची किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याला धार असावी, उंच असावी प्लस त्याला धार असावी असं घ्यायचं. तर हे बघा असं मी कापून घेतलं नाही, अगदी मीडियम साईज आहे, अगदी लहान अगदी मोठी अशी नाही आहे पुरी, छान आपली तळ हाता इतकी असते ती पुरी. मला बऱ्यापैकी लहानही आवडत नाही आणि अगदी मोठ्याही आवडत नाही पुऱ्या. मला मध्यम आकाराच्या अशा पुऱ्या आवडतात आणि छानपैकी असं एकसारखी लाटून घ्यायची चौघा बाजूनी आणि मग ह्याला कापायची अशी. आता नाही कापली तरीही चालून जाईल, बट कापलं तर छान त्याला एकसारखं फुगतात त्या पुऱ्या, चौघा बाजूनी छान फुलून येतात, त्यामुळे कापून घ्यायची. आता मी साधारण तुम्हाला 4 ते 5 पुऱ्या करून दाखवते आणि मग नंतर बघूया आपण त्याला मी किती बोललेले 16च्या 20 कशा केल्या त्याही दाखवणार आहे. तर चला हे बघा आता मी अशा छानपैकी ह्याला थोडंसं पीठ लावायचं. मी एकदाच पीठ लावलं, तुम्ही बघितलं, घडी घडी पीठ नाही लावलं आणि घडी घडी त्याला खेळत नाही बसले, कारण की एकसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला उलटा पालटा नाही करायचं, एकच बाजूने आपल्याला लाटून घ्यायची पुरी. बस त्याची जी साईड आहे ना ती चेंज करायची, एकसारखी पातळ करून घ्यायची आणि असे कापून घ्यायचे. खूप छान फुलतात. त्याला अजिबात तुम्ही उलटं पालटं करू नका पुरी लाटताना, हे लक्षात ठेवा. पुरी असो किंवा चपाती असो, आजूबाजूला टर्न केलं तर ते वेगळं झालं, पण अलटीपलटी करायचं नाही. एका बाजूने लाटलं तर एकाच बाजूने लाटायचं, म्हणजे म्हणतो ना आपण त्याची पाठ आणि पोट भाकरीचं तशातलंच प्रकार असतो हा, ते कधी डिटेलमध्ये सांगेल तुम्हाला. आता इथं 16 पुऱ्या झाल्या आणि जी एक्स्ट्रा पुऱ्यांची कटिंग होती ना ती ही आहे. आता ह्याच्या मी 16 पुऱ्या तर झाल्या, तर 16 पुऱ्यांची जी कटिंग होती त्याच्या मी एक्स्ट्रा 4 करणार आहे. तेच मी म्हटलं त्या 16 आणि ह्या 4 झाल्या 20, अशा आपल्या ह्या रेशोमध्ये छानपैकी मध्यम आकाराच्या 20 पुऱ्या होतात. तर 4 ते 5 जणांचं कुटुंब असेल तरी तुमचा ब्रेकफास्ट आरामात होतो, कारण की अगदीच लहान किंवा अगदीच मोठ्या नाही, एका माणसाने 4 ते 5 खाल्ल्या तरी सफिशियंट होतं.
तर चला आता पटकन जाऊन ह्या पुऱ्यासुद्धा करून घेते. तेल जेव्हा शेवटच्या 4 पुऱ्या मी करायला घेतल्या ना तेव्हा तेल तापायला ठेवलं. तेल छान कडक तापलं. गॅसची फ्लेम मीडियम केलेली, अगदी हाय किंवा अगदी स्लो नाही करायची. पुरी टाकताच त्याला अल्टी पलटी अल्टी पलटी अजिबात नाही करायचं. एका बाजूने पूर्ण शेकली की मगच जागा जी आहे ती बदलायची, म्हणजे त्याची जी पाठ आहे ती बदलायची. हे बघा, आणि आत्ता जे आपण करूया ना तर डायरेक्ट आपण झाऱ्याने बाहेरच काढूया, हे लक्षात ठेवा. एकदाच ह्याला अल्टीपलटी करायचं आहे, 4 वेळा काय 2 वेळासुद्धा तुम्हाला अल्टीपलटी करायचं नाही. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने शेकले, आता लगेच मी काढले. हे अशाच पद्धतीने तुम्हाला ह्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत ते करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही टिफिन देत आहात, लहान मुलांचं काम आहे, म्हणजे लहान मुलांसाठी जर तुम्ही सगळ्यात पहिले टिफिन बनवतात आणि त्या टिफिनसाठी पुऱ्या करत आहात, तर मी इतकंच म्हणेल, ह्या ज्या पुऱ्या ज्या तुम्हाला टिफिनमध्ये द्यायच्या आहेत ना त्या सगळ्यात प्रथम करा. म्हणजे 4-5 जे काय तुम्हाला टिफिनमध्ये पॅक करायच्या त्या आधी करा, कारण की कसं असतं की तेलाचं काम असतं, गडबडीत करून चालत नाही. रिमेनिंग ज्या पुऱ्या आहेत त्या मुलं गेल्यावरती तुम्ही केल्या तरी चालतील. लाटलेल्या पुऱ्यांना काही होत नाही, बस त्याच्यावरती कपडा किंवा रुमाल झाकून ठेवा किंवा एखादा न्यूजपेपर किंवा टिश्यू पेपर झाकला तरी चालतो. तर हे बघा, बोलता बोलता मी 4 पुऱ्या केल्या फ्राय आणि छान खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही तेल घेतलं ना तर त्या अगदी कडक होतात, जसे आपल्या बाजारातले असतात ना, आणि खूप तेल पितात, तेलकट होतात प्लस तेल पितात. त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला तेलामध्ये तर आपण फ्राय करतो, पण हे तेल नाही पीत जास्त, कारण की ह्याच्यात आपण हिंग टाकलेलं आहे, प्लस जे मोहन आहे आपण ते तुपाचं केलेलं आहे. तर हे बघा, चारीच्या चारी पुऱ्या ज्या आहेत ते खूप छान अशा, हे बघा असं फिरून घ्यायचं, अल्टीपल्टी करायचं नाही, बस चमच्याने थोडंसं असं त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे सारखं एकसारखं शेकले जातात. आणि गॅसची फ्लेम मी म्हणेल तर शेवटच्या पुरीपर्यंत अगदी मीडियमच ठेवायची, अगदी स्लो करू नका. अगदी स्लो जास्त वेळ तेलात पुऱ्या राहिल्या तर त्या कोणत्याही असो त्या तेलकट होणारच, त्या तेल पिणारच, त्यामुळे पटकन काढायच्या भाजून. तर आणि अजिबात कच्च्या राहत नाही, कारण की मीडियम फ्लेम असते, छान भाजल्या जातात आणि छान अशा एकसारख्या पातळ केलेल्या आहेत आपण, अगदी जाड नाही केला किंवा अगदीच पातळ नाही केलं. आणि अशी घडी पडली तर अशा चमच्याने उघडायची आणि छान त्याला हलवतपणे छानपैकी त्याला भाजून घ्यायची, म्हणजे तळून घ्यायची. आता चहा आणि पुरी रेडी आपली. चला पटकन या, लहान असो मोठे असो पटकन त्यांच्या टिफिनमध्ये द्या ह्या मसाला पुरी. अगदी वन पॉट मील म्हणा किंवा वन पॉट टिफिन म्हणा, पटकन जाऊन मुलं खूप आवडीने ग्रॅप करतात आणि मुलांना आवडतं. अशा प्रकारे अगदी एक साधी जिन्नस असेल ना घेऊन खायची, प्रचंड आवडते मुलांना. तर नक्की तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी सुद्धा टिफिनमध्ये किंवा सुट्टीच्या दिवशी मस्तपैकी मसाला पुरी करा, अगदी कमी वेळेमध्ये आणि टेस्टी खमंग खुसखुशीत असा नाश्ता ट्राय करा.
धोधो पावसामध्ये गरमागरम मसाला पुरी आणि अद्रकीचा चहा हे कोणाला आवडणार नाही? प्रत्येकालाच आवडतो, तर तसा मलाही आवडतो. तर चला पटकन जाऊन ही रेसिपी नक्की ट्राय करा आज किंवा उद्या, जेव्हा कधीही तुम्ही बघताल त्या दिवशी पटकन जाऊन ही रेसिपी बनवणार आहात. तीळ जसं मी म्हटलं स्किप करायचं नाही, प्लस हिंगसुद्धा आणि मिक्स्ड हर्बसुद्धा. अगदी टेस्टी, खमंग, खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं रेडी आहे तुमच्यासाठी. साधा सोपा आणि झटपट होणारा हा बेत तुम्हाला आवडला असेल तर मस्ट ट्राय रेसिपी आहे. शेअर करा. व्हिडिओ एक यूट्यूबचा बनवण्यासाठी खूप प्रचंड मेहनत लागते, त्यामुळे प्लीज कृपया करून ही शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि हे सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.